नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आनंदी ना? आनंदीच असलं पाहिजे. मी Shree's aai housewife आपल्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही बघितलंच की मला ना आज नवीन उंबरठ्याचं लेपन करायचं होतं. आज होतं श्रावणचा शेवटचा सोमवार. तर मी आधीच ते प्रिपरेशन आधीच करून ठेवलं होतं, ताट वगैरे तयार करून ठेवलं. आणि आम्ही ना आमच्या उंबरठ्याला अजून पॉलिश नाही केली आहे, कारण आमचं घरातली स्टाईल बदलायची आहे म्हणून जस्ट उंबरठा बसवून घेतला आहे, म्हणून त्याच्यावर आम्ही पावलं वगैरे काहीच लावले नाही आहे. तर आम्ही त्या काकांना विचारलं होतं की आम्ही उंबरठ्याला पाणी लावू शकतो का, तर ते हो बोलले, कारण ते सागाचं लाकूड आहे, ते लवकर खराब होत नाही, तर तुम्ही पाणी वगैरे यूज म्हणजे तुम्ही लेपन करू शकता. म्हणून मी त्यांची परवानगी घेऊनच लेपनाला सुरुवात केली, कारण उंबरठा बसवला तर मला काही राहवतच नव्हतं की मी त्याची पूजा कधी करून कधी नाही असं झालं होतं. म्हणूनच मी ना आणि लेपन बनवताना पण ना मी थोडंसं घट्ट लेपन बनवलं, जास्त पाण्याचा किंवा गुलाबजलचा याचा वापर नाही केला. घट्ट लेपन बनवून मग मी त्याच्यावर लेपन केलं. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने लेपन झालं आहे. आणि तो उंबरठा जो आधीचा बसवलेला होता, फक्त जो सागाचं लाकूड, त्याला थोडंसं हळद किंवा आपल्या थोड्याशा काय म्हणतात ते, थोडंसं शायनिंग किंवा थोडंसं अध्यात्मात त्याच्यापर्यंत येऊन पोचलं तर तो उंबरठ्याचा लुक पूर्ण चेंज झाला आहे. तर थोड्याशा हळदीने सुद्धा काय चेंजेस होतात तर हे तुम्ही इथेच बघू शकता, कारण की सुरुवातीच्या व्हिडिओच्या शेवट सुरुवातीचा जो उंबरठा होता तो आणि आता व्हिडिओचा ना शेवटचा जो उंबरठा असेल ना तो तुम्ही त्यात बघू शकता किती मोठा फरक झालेला आहे. तर बघा लगेच मी ना पिवळ्या कलरची रांगोळी टाकून घेतली, जी आपली सगळ्यांची फेवरेट असते. तर त्याच्यावरच ना मी लाल कलरचे सिक्के उमटवून घेतले आणि म्हटलं आज श्रावणचा शेवटचा सोमवार आहे, तर त्या पद्धतीनेच मी सगळी पूजा त्याच दिवशी करून घेतली. आणि नंतरही मी जेव्हा उंबरठ्याचं पॉलिश वगैरे करू ना तेव्हा आम्ही चांदीचे पावलं स्वस्तिक लावू त्याच्यावर, तोही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तर बघा त्याच्यावर जो पिवळा आणि लाल कॉम्बिनेशन झालं आहे किती छान वाटतंय ना, खरंच मन अगदी प्रसन्न होऊन गेलं बघूनच. आणि ते करतानाही मला खूप एक्साइटमेंट होती, खूप आनंद होता. आणि ना आपण एखाद्या गोष्टीची सुरुवात चांगल्या विचाराने किंवा चांगल्या मनाने करत असतो ना तर त्याचा शेवटही चांगलाच होतो आणि सुंदर होतो. आणि ती कल्पना ना आपल्याला फक्त सुचते की मला हे करायचं आहे, तर आपण ती गोष्टीला सुरुवात करतो. पण जे पुढे पुढे सुचतं ना, I hope ते देवाचीच कृपा असेल की आपल्याला देव सांगतो की आता तू माझ्यासाठी हे करते ना, तर पुढची गोष्ट मी तुला सांगतो तसं आपल्याकडून तो करून घेता. तसंच मी फक्त लाल आणि पिवळं कॉम्बिनेशन केलं होतं, पण मला असं वाटलं की चला हिरवं डॉट्स त्याच्यावर हिरव्या कलरचे डॉट्स दिले तर जास्त उठून दिसेल. तर तसंच मी त्याच्यानंतर हिरवं आणि व्हाईट कलरचे थोडे डॉट्स दिले मध्ये. आणि नंतर लगेच मी उरली सजवून घेतली, जी आम्ही रोजच बाहेर ठेवतो, पण हे काम चालू असल्यामुळे ते ठेवत नव्हतो. आणि मग उरली सजवेपर्यंत ना ते लेपन थोडंसं सुकलं होतं. तर जिथे आम्ही चांदीचे पावलं चिटकवणार आहे तिथेच मी ना लक्ष्मीचे पावलं काढून घेतले रांगोळीने आणि त्याच्यात पण मी लाल आणि पिवळा कलर भरवून घेतला. खूप छान, खूप छान दिसत होतं मैत्रिणींनो, खरंच सांगते. आणि मी ना आत्तापर्यंत इतर महिलांचे किंवा इतर जे यूट्यूबला व्हिडिओ टाकतात ना उंबरठा पूजनाचे व्हिडिओ बघायचे, पण आज मी स्वतः माझा व्हिडिओ बनवत आहे ना, तर मला खूप प्राऊड फील होत होतं, खूप आनंद होत होता की मी काय करून काय नाही असं झालं होतं मला, की अजून मला काय चेंजेस करता येतील, काय वेगळं करता येईल, त्याचा मी प्रयत्न करत होते. आणि एक एक गोष्ट आठवत जाते ना तसं ते घडत होतं. आपण कोणतीच गोष्ट ठरवून करत नाही, फक्त सुरुवात तुम्ही चांगल्या मनाने, निर्मळ मनाने करा तर देवबाप्पा अजूनच आपल्याला चांगले चांगले बुद्धी देतो असं का म्हणत नाही. आणि ती गोष्ट एकदम छान अप्रतिम होते. तसंच काहीसं झालं. मी फक्त सुरुवात केली की मला ही गोष्ट करायची आहे आणि त्याचा शेवट तुम्ही व्हिडिओच्या शेवटी नक्की बघाल की किती छान वाटत होतं, किती प्रसन्न वाटत होतं. तर मी ना सगळ्या रांगोळीवर हळदी कुंकू वाहून घेतलं, अक्षदा वाहून घेतल्या आणि व्यवस्थित पूजा करायला सुरुवात केली. आता मी तुपाचा दिवाही लावून घेतला आणि त्याच्यावर सगळ्या अक्षदा हळदी कुंकू वाहून फुलं वाहिले दोन्ही साईडला. आणि मग मी म्हटलं आता चला काही बघा, इथे असंच झालं की मी फक्त एवढंच करायचं ठरवलं होतं. नंतर मला सुचलं की ह्या पिवळ्या रंगावर मी कुंकवाचे डॉट्स दिले तर अजून छान दिसतील, अजून उठून दिसेल. तर मी लगेचच तिथे कुंकवाचे मध्ये मध्ये असे डॉट्स दिले, त्याच्याने उंबरठा अजून खूप ब्राईट होत होता, खूप छान वाटत होता आणि उंबरठ्याला वेगळंच, घरालाच वेगळं लुक येऊन गेलं. आणि नंतर मी तुपाचा दिवा लावून त्याची आरती करून घेतली उंबरठ्याची, घंटी वाजवली. नंतर मी ना धूप वगैरे पण लावणार आहे, तुम्हाला मी दाखवतेच की शेवटी कसं केलं मी सगळं. आणि त्यासाठीच व्हिडिओ पूर्ण बघा. आणि नमस्कार केला उंबरठ्याला, कारण की वास्तू ही एक जिवंत देवता आहे, आपल्यासोबत राहते. वास्तूमध्ये आपले आपले सुख दुःख आनंद आपण सगळं काही शेअर करतो, ती असते आपली वास्तू. जरी ती निर्जीव असली, दिसत नसली, बोलत नसली तरी तिचा आशीर्वाद आपल्यावर कायम असतो. आणि म्हणतात ना की वास्तूमध्ये आपण एखादी गोष्ट बोलतोय किंवा सांगतोय, वास्तू नेहमी तथास्तू बोलत असते. म्हणून नेहमी आपल्या घरामध्ये ना चांगल्याच गोष्टी बोला, चांगल्याच गोष्टी घडवून आणा, जेणेकरून सगळं चांगलंच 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 होईल. आणि बघा मी अशा प्रकारे कापूरही लावून घेतला, कापूरची आरती करून घेतली उंबरठ्याची, परत एकदा घंटी वाजवून घेतली छान मस्त. आणि खूप मनाला प्रसन्न वाटत होतं ही पूजा करताना आणि खूप आनंदही होत होता की फायनली मी माझ्या उंबरठ्याचं लेपन करते आणि त्याचाही व्हिडिओ शूट करते. तर खरंच सांगते मैत्रिणींनो, खरंच खूप छान वाटत होतं. आणि नंतर कापूर पूर्ण विझल्यानंतर ना मी तो धूप कप होता तो सगळा उंबरठ्यावर फिरवून घेतला. आणि हे बघा अशा प्रकारे आपले तळहात आपले उंबरठ्याला पूर्णपणे चिटकवून घ्यायचे, आपला पूर्ण पंजा उंबरठ्यावर चिटकवून घ्यायचा आणि अगदी मनापासून, मनाच्या मनापासून आपण आपल्या वास्तूला आपण विनंती करायची की तुम्ही आमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, आरोग्य सगळं सांभाळून ठेवा. आमच्याकडून जर काही चुकलं असेल तर आम्हाला क्षमा करा, पण आमच्या घरात नेहमी आनंद आणि आनंदच असू द्यात. कारण की ना आपण दुःखामध्येही आनंद असणं खूप महत्त्वाचं आहे. दुःख प्रत्येकाच्या वाटेला येतात, पण त्या दुःखातून आनंदाचा मार्ग काढणं हे आपल्या हातात असतं. दुःख आलं आहे म्हणून निराश होऊन, हतबल होऊन न बसता आपण त्या दुःखातून बाहेर कसे येणार आणि त्या दुःखाला फेस कसे करणार हे आपण ठरवायचं. आणि मी तुम्हाला सांगते, खरंच उंबरठ्यापासून ना मला उठण्याची अजिबातच इच्छा होत नव्हती. असं वाटत होतं की मी दिवसभर इथेच बसून राहावं. आणि ना आमचा महादेवाच्या शेवटचा सोमवार असल्यामुळे आईचा आणि माझा मंदिरात जाऊन आम्ही पूजा केली होती, त्याचाही व्हिडिओ आहे. बट हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणूनच मी तो व्हिडिओ ह्याच्यामध्ये ॲड केला नाही. आम्ही मंदिरात जाऊन कशा पद्धतीने पूजा केली दोघींनी आणि आमचं त्या दिवशीच आम्ही मुंबईलाही आलो म्हणून आमचं फॅमिलीने कसा निरोप दिला आम्हाला तोही व्हिडिओ आहे. तो मी तुमचा उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की शेअर करेल तुमच्यासोबत. त्यासाठीच तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज मला फॉलो करा. तुमचा आशीर्वाद खूप मोठा आहे माझ्यासाठी. आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद.